माहूर तालुक्यातील वाई बाजार येथील कैलासवासी रत्नाबाई प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या वतीने वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त बालगोपाल विद्यार्थ्यांची दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राचार्या बेबीबाई राठोड, संस्थापक विलास राठोड, डॉक्टर पवार, पत्रकार कार्तिक बेहेरे, प्रशांत शिंदे व पालकांच्या हस्ते श्रीकृष्णाच्या प्रतिमेची पूजा करून दहीहंडी कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेतील अनेक चिमुकल्या मुलाने श्रीकृष्णांच्या वेशात तर मुली राधाच्या वेशात आले. या प्रसंगी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मानवी मनोरे तयार करून गोविंदारे गोपाळाच्या घोषणा देत दहीहंडी फोडली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून गोपालकाला वाटप करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त घेण्यात आलेल्या दहीहंडी कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका व शिक्षकांनी मोलाचे परिश्रम घेतल्याने प्राचार्य बेबीबाई राठोड व संस्थापक विलास राठोड यांनी त्यांचे व चिमुकल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सदरील कार्यक्रमाप्रसंगी गावातील अनेकांची उपस्थिती होती. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.